नमस्कार. आपण सध्या पाहतच आहात की आपल्या ऑफिसर्स विजन या चॅनलच्या जे की आपलं प्रेझेंटेशन असेल किंवा बाकीच्या गोष्टी आपण सध्या त्याची जाहिरातबाजी करतोय आणि एवढा तुफान प्रतिसाद महाराष्ट्रातून खूप जणांचा मिळतो, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. कारण तुम्ही जो विश्वास माझ्यावर ठेवलेला आहे किंवा माझ्या संपूर्ण टीमवर ठेवलेला आहे तो विश्वास असाच कायम ठेवा. आणि हे प्रेम हे सहजासहजी मिळत नाही, त्याच्यासाठी खूप कष्ट, त्यासाठी खूप त्याग हा करावा लागतो. तर आपल्या सगळ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की जे आपले वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे वरिष्ठ संशोधन सहाय्यक आणि कनिष्ठ संशोधन सहाय्यक यांच्या किती जागा आहेत, त्याच्यामध्ये सुधारित आकृतीबंधानुसार अजून जागांची वाढ झालेली आहे. परंतु जो आपला डिसेंबर पर्यंतचा आकृतीबंध आहे किंवा जी आकडेवारी आहे ती समोर आलेली आहे आणि त्या संदर्भातच हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर अगोदर Santosh Lahane हे चॅनल युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, ऑफिसर्स विजन हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि ऑफिसर्स विजन नावानेच आपलं प्ले स्टोअरमध्ये नवीन ऍप्लिकेशन आलेलं आहे, तिथं जवळपास सोळाशे प्लस विद्यार्थ्यांनी ते ऍप हे घेतलेलं आहे. तर तुम्ही ऍप घेऊन त्याच्यामध्ये फ्री टेस्ट सिरीज अपलोड केलेले आहेत, त्या तुम्ही सोडवू शकता. आणि आपली नवीनच बॅच ही काल जाहीर झालेली आहे, ती बॅच सध्या तुम्ही घेऊ शकता. चला तर आपण पाहू. पाहू शकता की वरिष्ठ संशोधन सहाय्यक आणि कनिष्ठ संशोधन सहाय्यक यांच्या जागा किती रिक्त आहेत त्या संदर्भामध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत हे तेवीस बारा दोन हजार चोवीसपर्यंतच्या जागेंचा आराखडा आपल्यासमोर ठेवत आहे. यामध्ये सुधारित आकृतीबंधानुसार अजून जागांची वाढ झालेली आहे, परंतु तो आकृतीबंध किंवा त्या जागेंचा नेमके किती जागा आहेत ते अजून आपल्याला स्पष्ट झाले नाहीत. परंतु एवढं शंभर टक्के आपल्याला सांगू शकतो की याच्यापेक्षाही आणखीन जागांची भर याच्यामध्ये पडलेली आहे. तर बघा, कृषी विद्यापीठ अधिनियम एकोणीसशे नव्वद महाराष्ट्र शासन राजपत्र दिनांक तीस सहा दोन हजार तेवीसनुसार V N M K V विद्यापीठात वरिष्ठ संशोधन सहाय्यक संवर्गातील विषयनिहाय कनिष्ठ संशोधन सहाय्यक या संवर्गातील पदांचे शाखानिहाय वाटप वितरण करण्याच्या अनुषंगाने संदर्भीय विद्वत परिषद एकशे अठराव्या जे की दिनांक आहे त्या संदर्भामध्ये वरिष्ठ संशोधन सहाय्यक या संवर्गातील पदांचे विषय निहाय व प्रपत्र ब नुसार कनिष्ठ संशोधन सहाय्यक संवर्गातील पदांचे शाखानिहाय वितरण करण्यास ठराव संमत करण्यात आलेला आहे. या संदर्भात हे तुम्ही वाचून घ्या सगळ्या गोष्टी. त्या इथं आपण कुलसचिव संतोष वेणीकर साहेब यांचं बघू शकता, सही झालेली आहे. प्रतिलिपी कुणाला त्यांनी केलेलं आहे तर संचालक कृषी, त्याच्यानंतर स विस्तार असेल यांच्या संदर्भामध्ये पुन्हा सहयोगी अधिष्ठाता V N M K V, प्राचार्य असतील व्ही एन एम के व्हीचे सर आणि सर्व कार्यालय नियंत्रक, त्याच्यानंतर प्रत कुलगुरू यांना, आस्थापनेला प्रभारी अधिकारी यांना सगळ्यांना ते देण्यात आलेली आहे. तर आपण पाहू शकता की नेमकी किती पदे आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं इथं आहे आणि ते डिसिप्लिन वाईज असते, लक्षात ठेवा. आता हे सिनियर रिसर्च असिस्टंट म्हणजेच आपण त्याला काय म्हणू शकतो किंवा वरिष्ठ संशोधन सहाय्यक, त्यामध्ये ॲग्रोनॉमी चौदा पदे, हॉर्टिकल्चर दहा पदे, बॉटनी तेरा पदे, एंटेमॉलॉजी दहा पदे, सॉईल सायन्स तीन पदे, पॅथॉलॉजी सात पदे, मेट्रोलॉजी तीन पदे, डेअरी तीन पदे, एक्सटेन्शन दोन पदे, इकॉनॉमिक्स दोन पदे, फूड टेक्नॉलॉजी सहा, ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग एक आणि बायोटेक्नॉलॉजी चार अशी एकूण एस आर ए यांची जवळपास अठ्ठ्याहत्तर पदे आहेत आणि याच्यामध्ये वाढ होऊन ते जवळपास आपल्याला नव्वद किंवा शंभरकडे आकडा दिसेल, नव्वद प्लस जागा असतील नवीन सुधारित आकृतीबंधानुसार. त्यानंतर आपण पाहू शकता ज्युनियर रिसर्च असिस्टंट्स अर्थातच जे आर ए. तर बघा, ॲग्रिकल्चर फॅकल्टी म्हणजेच त्याच्यामध्ये संपूर्ण झाले, त्याच्यामध्ये सत्तर, हॉर्टिकल्चर दोन, ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग दोन असे एकूण चौऱ्याहत्तर जागा ह्या जे आर एच्या असणार आहेत. म्हणजेच एकंदरीत जर आपण विचार केला तर या अठ्ठ्याहत्तर जागा, एक मिनिट, या अठ्ठ्याहत्तर जागा आणि या चौऱ्याहत्तर जागा अशा दीडशे प्लस ही जागा आहेत. याच्यामध्ये वाढ होऊन जवळपास दोनशे प्लस दोन्ही मिळून जागा असू शकतात, एवढं हे कन्फर्म आहे. तर ही एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. जर व्हिडिओ किंवा माहिती जर आवडली असल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.